तुटू देऊ नका. सर्व स्वयंसेवक, सकल मराठा समाजाचे सर्व स्वयंसेवक, आपली मानवी साखळी तुटू देऊ नका. मानवी साखळी मजबूत ठेवा. आदरणीय मनोज जरांगे पाटील, पत्रकारांसाठीची व्हॅन, मीडिया हा मंचाच्या समोर राहील. खाली बसा, खाली बसा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, सर्वांना खाली बसून घ्या. स्वयंसेवकांना विनंती आहे, सर्वांना खाली बसून घ्या. पुरुष मंडळींची गर्दी उजव्या बाजूला, स्टेजच्या समोरची बाजू, स्टेजच्या एक्झॅक्ट समोरची बाजू, तिथं माता भगिनी आहेत. पुरुष मंडळींचा राबता तिथं अचानक वाढलाय. कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्या माता भगिनीला त्रास होणार नाही याची दक्षता तुम्ही आम्ही सर्वांनी घ्यायची आहे. आज त्यांचा मान राखणं, त्यांचा सन्मान करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आपल्या कर्तव्यात कसलीही कसूर होणार नाही याची दक्षता घ्या. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं मंचाकडे आगमन होत आहे. तत्पूर्वी आपल्या आजच्या रॅलीमध्ये ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी आणि लहान मुलं यांची विशेष काळजी घेणं आपल्या सर्वांचं परम कर्तव्य आहे. त्यांची निगा राखा, त्यांची काळजी घ्या. जिथं जागा असेल तिथं बसून घ्या. माता भगिनींना कसलाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांना विनंती आहे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून मंचाकडे यायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे अभिवादन करण्यासाठी केवळ मनोज दादा जरांगे पाटील जातील. फक्त मनोज दादा जरांगे पाटील मंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जातील, बाकी कोणीही जाणार नाही. बाउन्सर बंधू, बाउन्सर बंधू, तुम्ही आता स्टेजकडे लक्ष ठेवा.
चला येऊ का आम्ही आता? हो, आम्हाला जाणार आहे. ए भैया, भैया बाजूला आहे.
हे बघा, आपला मीडिया रथ जो आहे तो आपली ही रॅली जगभरामध्ये पोहोचवणार आहे. त्यामुळे मीडिया रथाला सहकार्य करा, मीडिया रथाला सहकार्य करा. स्वयंसेवकांना विनंती आहे, आपल्या पत्रकार बंधूंचा जो रथ आहे मीडिया रथ, त्या मीडिया रथाला सहकार्य करा. हा मीडिया रथच आपल्या सर्वांची गर्जना, आपल्या सर्वांचा आवाज पंचक्रोशीत, या राज्यात, या देशात, या जगात पोहोचविणार आहे. या मीडिया रथाला सहकार्य करा. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याकडे प्रस्थान करत आहेत. अवघ्या काही सेकंदात छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे जय भवानी, जय भवानी. यानंतर सन्माननीय मनोज दादा जरांगे हे मंचाकडे आगमन करतील. केवळ मनोज दादा जरांगे मंचावर येतील, बाकी कोणीही मंचाकडे यायचं नाही. मी सहा आंदोलनकर्त्यांना मंचाकडे आमंत्रित करतोय. हे सहा आंदोलनकर्ते आपल्या सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं कवड्याची माळ, तुळजापूरकरांनी आणलेली कवड्याची माळ मंचाकडे आणून द्या. अरे ए खाली उतर, ए दादा खाली उतर, खाली उतर, जागा करा होती बसायची बरी, खाली उतर, उतरा खाली. मी सहा आंदोलनकर्त्यांची नावं अनाऊन्स करतोय, त्या सहा जणांनी मंचाकडे यायचंय. अमोल जाधव कारी.
खाली बसून घ्या.
महिलांच्या बाबतीत काळजी घ्या बाळांनो, पुन्हा पुन्हा विनंती करतोय. आणि तुम्ही उभं राहिल्यामुळे महिलांना पाठीमागं स्टेज काहीही दिसत नाही. तुम्ही आहे तिथं बसून घ्या, आहे तिथं बसून घ्या. सर्वांना विनंती करतोय, कृपया बसून घ्या. पुन्हा पुन्हा विनंती करतोय, सर्वांना बसून घ्या. अरे आरक्षण आपल्या हक्काचं, आरक्षण आपल्या हक्काचं. बोल भवानी माते की जय. भवानी, हर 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 महादेव.
भैया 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 एक मिनिट.
छत्रपती संभाजी महाराज के.
हा जो फुलांचा रस्ता आहे तो मनोजदादांसाठी आहे. त्या रस्त्यावरून केवळ मनोजदादा जरांगे पाटील मंचाकडे येतील. फक्त मनोजदादा जरांगे पाटील मंचाकडे आगमन करतील, बाकी कोणीही मंचाकडे यायचं नाही. ऑफिसर बंधूंना विनंती आहे, परिस्थिती स्थिती तुमच्या हातात आहे, सांभाळा.
आपण कसं जायचं पुढं?
बाटल्या कोणीही फेकू नका. तुम्ही सर्वजण सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आहात, नजरेत आहात.
काय धंदा आहे राव, काही नाही.
बाजूला महिला आहेत, या महिलांची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.
हो, इथून करतो मी आता, मला लय दम लागला.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आमचे स्वयंसेवक तुमच्या सोबत आहेत. कोणीही गैरसमज वक्तव्य करत असेल, वर्तन करत असेल तर त्याला तुमच्या भाषेत समजावा. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं मंचाकडे आगमन होत आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आवाज येतोय मंचाकडे? मनोज दादा तुम आगे बढ़ो. फक्त मनोज दादा जरांगे यांच्याशिवाय कोणीही मंचावर येणार नाही. सहा आंदोलनकर्ते, जे सहा आंदोलनकर्ते आहेत, मी त्यांना मंचावर आमंत्रित करतोय. काळी येथील अमोल जाधव, कळवा येथील नाईकवाडी, तुळजापूर येथील बोबडे, भालगाव येथील प्रकाश पाटील, मेडसिंग येथील मनोज जाधव आणि साता येथील अभिजित सूर्यवंशी. कमळाची माळ मंचाकडे घेऊन या. तुळजापूरच्या नगरीतून आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुळजापूरकरांच्या वतीनं मनोज दादासाठी आणलेला आहे. मी त्या सहा कार्यकर्त्यांना मंचाकडे आमंत्रित करतोय. अमोल जाधव, अक्षय नाईकवाडी, नितीन बोबडे, प्रकाश पाटील, मनोज जाधव, अभिजित सूर्यवंशी.
गाडी किती गरम झाली बाबा ही.
सहा आंदोलनकर्ते मंचावर या. आंदोलनकर्ते तुळजापूरची कमळाची माळ, आई तुळजाभवानीचा आशीर्वाद मनोज दादा जरांगे यांच्यासाठी तुळजाभवानीचा आशीर्वाद.
नाही नाही, छत्रपती पुतळ्याकडे कुठून
सहा आंदोलनकर्ते,
हा.
सहा आंदोलनकर्ते मंचाकडे या. या या. ओ ओ प्रशांत, ओ पोलीस दादा भाऊ, ते सहा आंदोलनकर्ते घ्या. ते सहा आंदोलन घ्या. ते सहा आंदोलन घ्या.
अय बद्री, अय मामा, कसं जायचंय?
ते सहा जणांच्या हस्ते आदरणीय मनोज दादांचं या ठिकाणी समस्त धाराशिव जिल्हावासियांच्या वतीनं, सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीने या ठिकाणी स्वागत होणार आहे.
अय भाई, होय मामा.
सकाळपासून ही मंडळी 10 वाजल्यापासून मनोज दादा जरांगे पाटील यांच्या प्रतीक्षेत करत आहेत.
लाईव्ह बाबा.
आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनोज दादा जरांगे यांचं.
छत्रपती ते कुठे? गेट कुठे गेट?